रोटरी सेवा महिन्याअंतर्गत ठाण्यात हेरिटेज प्रकल्पासह विविध उपक्रमांची मुहूर्तमेढ. रोटरी इंटरनॅशनलच्या एकशे तीस क्लबमधील सुमारे चार हजार रोटरियन दरवर्षी समाजोपयोगी प्रकल्प राबवतात. यंदा रोटरी सेवा महिना पंधरा नोव्हेंबर रोजी ठाण्यातील काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात सुरू होणार असून शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, महिला सक्षमीकरण यांसारख्या क्षेत्रात विविध उपक्रम राबवले जाणार असल्याची माहिती जिल्हा गव्हर्नर हर्ष मकोल यांनी दिली आहे. ठाण्यातील छत्तीस क्लब या उपक्रमात सहभागी होऊन हेरिटेज प्रकल्पावर भर देतील. किल्ले, वारसास्थळं आणि प्राचीन वास्तूंची स्वच्छता व संवर्धन यावर विशेष लक्ष दिलं जाईल. तसंच हेरिटेज रन मॅरेथॉनद्वारे निधी संकलन होणार आहे. ठाणे, कल्याण, नवी मुंबई, उल्हासनगर, अंबरनाथ आणि भिवंडी येथे नोकरी मेळावे आणि आभा कार्ड मार्गदर्शन कार्यक्रमही घेण्यात येतील. नवी मुंबईत साठ कंपन्या सहभागी होणार आहेत. कल्याणमध्ये चेकडॅम बांधणी, थॅलेसेमिया जनजागृती, रक्तदान आणि महिला सक्षमीकरण उपक्रम देखील राबवले जाणार आहेत. रोटरीच्या एकशे वीस वर्षांच्या कार्यपरंपरेत नागरिकांच्या सहभागाचं स्वागत असल्याचं मकोल यांनी सांगितलं. या उपक्रमांना ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी, वाहतूक पोलीस आणि विविध मान्यवरांचं सहकार्य लाभणार आहे. दरम्यान संपूर्ण जिल्ह्यात सुमारे एकशे तीस क्लबच्या मार्फत चार हजार रोटरी सदस्य अविरतपणे लहान मोठे समाजोपयोगी प्रकल्प राबवत असतात, असं ठाणे वैभवचे संपादक आणि ज्येष्ठ रोटरी सदस्य मिलिंद बल्लाळ यांनी सांगितलं. जिल्हा समन्वयक सतीश माने यांनीही रोटरीच्या कामकाजाबद्दल माहिती दिली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करिता आरक्षण सोडतीची प्रक्रिया संपन्न. ठाणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी आरक्षण सोडतीची प्रक्रिया संपन्न झाली आहे. ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्या नेतृत्वाखाली गडकरी रंगायतनमध्ये हा कार्यक्रम पार पडला. एकूण तेहतीस प्रभागांसाठी ही आरक्षण सोडतीची प्रक्रिया घेण्यात आली आहे. तेहतीस प्रभागांमधील एकूण एकशे एकतीस जागांपैकी सहासष्ट जागा महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आल्या आहेत. अनुसूचित जाती प्रवर्गातील नऊ जागांपैकी पाच जागा महिलांसाठी राखीव आहेत. अनुसूचित जमाती प्रवर्गातील तीन जागांमध्ये दोन महिला प्रवर्गासाठी राखीव तर एक ओपन ठेवण्यात आली आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग अंतर्गत सतरापैकी नऊ जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत, तर सर्वसाधारण प्रवर्गातील पस्तीस पैकी अठरा जागा महिलांसाठी राखीव आहेत, तर सतरा सर्वसाधारण चौऱ्याऐंशी पैकी एकेचाळीस महिला, त्रेचाळीस प्रवर्गनिहाय. तसंच नागरिकांना या संदर्भात काही हरकती अथवा सूचना असल्यास त्या सोळा ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत ठाणे महानगरपालिकेच्या कार्यालयात दाखल करता येतील, अशी माहिती ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त उमेश बिरारी यांनी दिली आहे.
चालू, हा चालू करू.
सर, ही आरक्षण सोडत पार पडली, कशी पार पडली, काय प्रक्रिया केली?
आरक्षण सोडत आज आपण सर्व लोकांच्या साक्षीमध्ये तसेच आपले जे संभाव्य जनप्रतिनिधी आहेत, जे ॲस्पिरंट्स आहेत, नागरिकांचा एक बृहत समूह इथे होता, त्यांच्या उपस्थितीमध्ये अत्यंत शास्त्रोक्त पद्धतीने, विघ्नरहित पद्धतीने पार पाडण्यात आली आहे. माननीय निवडणूक आयोगाने या सोडतीची जी आदर्श कार्यपद्धती आपल्याला निश्चित करून दिलेली आहे, त्याचं तंतोतंत पालन करून ही प्रक्रिया आपण इथे संपुष्टात आणली आहे. आपल्याला कल्पना आहेतच की ठाणे महानगरपालिकाचा जे एकंदरीत कार्यक्षेत्र आहे त्यामध्ये एकशे एकतीस प्रभाग आहेत आणि या एकशे एकतीस प्रभागांपैकी विविध नागरिकांचे जे विविध समूह आहेत, समुदाय आहेत, त्यांच्यासाठी आरक्षण कशा पद्धतीने ठेवायचा याच्या अनुषंगाने आजचा हा पूर्ण कार्यक्रम होता. यामध्ये अनुसूचित जातीसाठी जे एकूण जागा आहे त्या नऊ आरक्षित आपल्याला झाली आहे आणि त्याचा मूल आधार ज्या अनुसूचित जातीची लोकसंख्या आहे. अनुसूचित जमातीसाठी तीन प्रभाग, नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग जे आहे त्याच्यासाठी पस्तीस प्रभाग आणि सर्वसाधारण एकूण चौऱ्याऐंशी. आता यामध्ये परत अनुसूचित जातीचे जे एकूण राखीव आपले नऊ प्रभाग आहेत त्यापैकी पाच प्रभाग महिलांसाठी राखीव झालेले आहेत. अनुसूचित जमातीचे तीन पैकी दोन प्रभाग महिलांसाठी राखीव झालेले आहेत. नागरिकांचा जे ओबीसी प्रवर्ग आहे त्याचे पस्तीस पैकी अठरा प्रभाग महिलांसाठी राखीव झालेले आहेत आणि सर्वसाधारण जे चौऱ्याऐंशी आहेत त्यापैकी एक्केचाळीस प्रभाग महिलांसाठी आरक्षित झालेले आहेत. ही पूर्ण प्रक्रिया सुटसुटीत आपण कंप्लीट केलेली आहे आणि या दरम्यान नागरिकांचा जे काही प्रश्न असतील, त्यांची काही शंका असेल, त्यांना पुन्हा काही खुलासेची, काही क्लॅरिफिकेशनची आवश्यकता असेल तर त्या टप्पे टप्पे निहाय आपण तोही खुलासा त्यांना देत गेलो आहे.
आरक्षण आरक्षण सोडती इच्छुकांसाठी फार महत्त्वाची सोडत असते. या आरक्षण सोडतीचं वैशिष्ट्य तुम्ही काय सांगाल, कशा प्रकारची एक वैशिष्ट्य?
वैशिष्ट्य सांगायचं असेल तर मला असं वाटते दोन वैशिष्ट्य होते.
लाल किल्ल्याजवळ सोमवारी रात्री झालेल्या भीषण स्फोटानंतर ठाणे पोलीस आणि रेल्वे पोलीस सतर्क झालेत. ठाणे रेल्वे स्थानक आणि परिसर, वाहनतळ, ठाणे, कल्याण शहरातील मॉल, ठाणे ते बदलापूर आणि भिवंडी शहरातील हॉटेल, गर्दीच्या ठिकाणी पोलिसांनी तपासणी सुरू केली आहे. स्थानक परिसरात बॉम्बशोधक पथकं तैनात केली असून समाज माध्यमांवरही पोलिसांचं लक्ष आहे. लाल किल्ल्याजवळील मेट्रो स्थानक परिसरात सोमवारी स्फोट झाला. या स्फोटानंतर संपूर्ण देश हादरला असून आता महाराष्ट्रातही विशेषतः मुंबई महानगरातील पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रात ठाणे, डोंबिवली, कल्याण, विठ्ठलवाडी, उल्हासनगर, अंबरनाथ आणि बदलापूर तसंच भिवंडी ही शहरे येतात. मध्य रेल्वेच्या गर्दीच्या रेल्वे स्थानकांपैकी ठाणे, दिवा, डोंबिवली, कल्याण, बदलापूर ही स्थानकं अत्यंत महत्त्वाची आहेत.
सतर्कतेच्या इशाऱ्यानंतर रेल्वे पोलिसांनी सर्व स्थानकात यंत्रणा सतर्क केली आहे. तसंच ठाणे रेल्वे स्थानकात पोलिसांच्या श्वानांच्या मदतीनं संशयास्पद वस्तू, वाहनांचा शोध घेण्यास सुरुवात झाली आहे. संशयास्पद व्यक्तींच्या बॅगांची तपासणी केली जात आहे. बहुतांश रेल्वे स्थानकात पोलिसांनी बंदोबस्त वाढवला होता. रात्रीपासून शहरातील काही महत्त्वाच्या रस्त्यांवर नाकाबंदी करण्यात आली होती. रात्रीच्या गस्तीही वाढवण्यात आल्यात. मॉल आणि परिसरात नागरिकांची खरेदीसाठी गर्दी होते, तेथेही पोलिसांनी तपासणी सुरू केली आहे. हॉटेलमध्ये कोणी संशयास्पद व्यक्ती राहण्यास आले आहेत का याची तपासणी केली जात आहे. समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात अफवा पसरवल्या जात आहेत, त्यामुळे दिशाभूल करणारे समाज माध्यमांवरील वक्तव्य, पोस्टरवर देखील पोलिसांचं लक्ष आहे. व्यापाऱ्यांना तसंच परिसरातील नागरिकांना संशयास्पद वस्तू, व्यक्ती आढळून आल्यास पोलिसांना संपर्क साधण्याचं आवाहन केलं जात आहे. ठाणे आयुक्तालय क्षेत्रात संशयास्पद काही आढळलं नसलं तरीही सर्व पोलीस पथके सतर्क आहेत. रात्री नाकाबंदी आणि गस्ती वाढवण्यात आल्या. गर्दीच्या ठिकाणी पाहणी सुरू करण्यात आली आहे. हॉटेल, मॉलमध्ये तपासणी केली जात आहे. समाज माध्यमांवर देखील पथकांचं लक्ष आहे. बॉम्बशोधक पथकं, श्वान पथकांना पाचारण करण्यात आलं असून संशयास्पद वाहनं, व्यक्ती आणि वस्तू आढळून आल्यास नागरिकांनी तात्काळ परिसरातील पोलीस ठाण्यात किंवा एक एक दोन या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. देश सुरक्षित हातात आहे असं म्हणणाऱ्या मोदी सरकारच्या काळातच देशात पुलवामा, पहलगाम आणि आता दिल्लीत दहशतवादी हल्ले झाले. हे केंद्र सरकारचं अपयश आहे असा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या सूचनेनुसार तथा जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर मूक निदर्शनं करण्यात आली. यावेळी स्फोटात मृत्युमुखी पडलेल्यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. काल सायंकाळी दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्टेशन समोर एका कारमध्ये दहशतवाद्यांनी स्फोट घडवला. या स्फोटात अधिकृतरित्या नऊ जणांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत असून बावीस जण जखमी झालेत. या घटनेच्या निषेधार्थ आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी काळ्या फिती लावून निदर्शनं केली. दहशतवाद्यांचा बिमोड केलाच पाहिजे, राजधानीवरील हल्ला सहन करणार नाही, हल्ल्याला जबाबदार कोण अशा आशयाचे फलक आंदोलकांनी हातात घेतले होते. यावेळी महिला अध्यक्षा सुजाता घाग यांनी केंद्रातील मोदी सरकार हे सर्वच पातळीवर अपयशी ठरल्याचं, त्यामुळेच निवडणुकांच्या काळात स्फोट होत असल्याचं सांगितलं. म्हणूनच या सरकारनं राजीनामा द्यायला हवा. प्रदेश प्रवक्ता रचना वैद्य यांनी एकीकडे देशावर दहशतवादी हल्ले होत असताना आपले पंतप्रधान भूतानच्या राजाचा वाढदिवस साजरा करायला जात आहेत. पुलवामाच्या वेळीही डिस्कव्हरी चॅनलचं ते शूटिंग करत होते. काँग्रेसच्या सत्ता काळात स्फोट व्हायचे, परंतु भाजपच्या काळात फक्त निवडणुका आल्यावरच स्फोट होतात. याचाच अर्थ हे सरकार निवडणूक जीवी असून हे निवडणूक जीवी सरकार भारतीय जनतेचं जीव घेत आहेत. अपयशी ठरलेल्या केंद्रीय गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी त्यांनी मागणी केली. तर युवक कार्याध्यक्ष राजेश कदम यांनी अजित डोभाल यांनी आता देशात दहशतवादी हल्ले होत नाहीत असं म्हटलं होतं, परंतु भाजपच्या काळात निवडणुका आल्या की स्फोट का घडतात हा संशोधनाचा विषय आहे असं सांगितलं.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने करण्यात येते, काय सांगाल?
सर्वप्रथम कालच्या भ्याड हल्ल्यात जे मृत्युमुखी पडलेत त्यांना आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्याच हल्ल्यात जे जखमी झालेत ते लवकर बरे व्हावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. काल देशाच्या राजधानीत दिल्लीत असा भ्याड हल्ला झाला, ह्याची माहिती कोणालाच नव्हती, म्हणजे ती इंटेलिजन्स फेलियर आहे. गेल्या एका वर्षभरात सहा महिन्यात बोला, पहलगाम झालं, पहलगाम झाल्या झाल्या सहा सात महिन्यात आता कालचा हा जो झालेला आहे तो हल्ला झाला. मग देशातल्या यंत्रणा करतायत काय? फक्त निवडणुकीपाठी ह्या सगळ्या यंत्रणेना सोडून दिलेला आहे. आणि हा भ्याड हल्ला झाल्यावरही आपले जे प्राईम मिनिस्टर आहेत नरेंद्र मोदी, ते भूतानला वाढदिवस साजरा करायला जातात. ह्याच्या एवढी असंवेदनशील गोष्ट आणि दुर्दैवी गोष्ट कुठल्याही देशाच्या नागरिकांच्या समोर नाहीये. आज त्यांनी इकडे राहून परिस्थितीचा आढावा घ्यायला पाहिजे होता, चौकशी यंत्रणेच्या मीटिंग्जना उपस्थित राहायला पाहिजे होतं, पण सगळं सोडून ते गेलेत फिरायला, एक वाढदिवस साजरा करायला. पुलवामाचा पण जेव्हा असाच हल्ला झालेला तेव्हा नरेंद्र मोदी डिस्कवरी चॅनलची एक डॉक्युमेंटरी शूट करण्यात बिझी होते. हे जे सरकार आहे ते असाच हल्ल्यात जे मृत्युमुखी पडतात त्यांच्या चितेवर स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यात फक्त हुशार आहेत, बाकी कुठलीही कामं त्यांना करायची नाहीयेत. निवडणुकी आले की असे हल्ले होत आहेत हे आता दोन हजार चौदा पासून सगळ्यांच्याच लक्षात आलेलं असेल. दुसरं म्हणजे देशात जो सध्या वोट चोरीचा मुद्दा जे जम पकडतोय, जास्तीत जास्त नागरिकांना हे पटतंय की वोट चोरी झालेली आहे. ह्या वोट चोरीवरनं कुठून तरी लक्ष विचलित करायला सुद्धा हा हल्ला घडवून आणलाय, हे आमचं ठाम मत आहे. जर देशात वारंवार असे हल्ले होत असतील तर सगळ्यात पहिले जे होम मिनिस्टर आहेत अमित शहा, त्यांनी तात्काळ त्यांचा राजीनामा द्यावा, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांची मागणी आहे.
शिवसमर्थ इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये पक्षी सप्ताह उत्साहात संपन्न. पर्यावरण दक्षता मंडळ आणि शिवसमर्थ इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या संयुक्त विद्यमानं आठ नोव्हेंबर रोजी पक्षी सप्ताह दिनानिमित्त भव्य पक्षी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले. दरवर्षी पाच ते बारा नोव्हेंबर या काळात पद्मश्री मारुती चितमपल्ली आणि पद्मभूषण डॉक्टर सलीम अली यांच्या जयंती दिनानिमित्त पक्षी सप्ताह साजरा केला जातो. या कार्यक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांना पक्ष्यांचं पर्यावरणातील योगदान समजावून देणं आणि त्यांच्यात पक्षी संवर्धनाची भावना जागवणं हा होता. या कार्यक्रमाचं उद्घाटन डॉक्टर चैतन्य साठे यांच्या हस्ते झालं. यावेळी शाळेच्या अध्यक्षा अदिती जोशी, मुख्याध्यापिका कीर्ती धामणकर, पर्यावरण दक्षता मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर मानसी जोशी तसंच पक्षीतज्ञ अनिल कुंटे आणि लक्ष्मीकांत नाईक आदी उपस्थित होते. या प्रदर्शनात विद्यार्थ्यांना विविध पक्ष्यांचे प्रकार, अधिवास, स्थलांतर आणि पर्यावरणातील भूमिका याची माहिती देण्यात आली. पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी प्रशिक्षकांच्या मदतीनं पाहुण्यांना पक्ष्यांची माहिती दिली. तसंच ग्रीन शॉपीतर्फे पर्यावरणपूरक वस्तूंचं प्रदर्शनही आयोजित करण्यात आलं होतं. या उपक्रमात शाळेतील चारशेहून अधिक विद्यार्थी, पालक आणि पर्यावरण प्रेमींनी सहभाग घेतला. प्रदर्शनातून पक्ष्यांचं जतन करायचं असेल तर आडे लावले पाहिजेत, असं निसर्गाशी मैत्री केली पाहिजे असा संदेश देण्यात आला.
शिवसमर्थ शाळेत पक्षी प्रदर्शन ठेवलं आहे, याचा मुलांना कशा प्रकारे फायदा होईल, काय सांगाल?
त्या प्रकार त्यांना असा फायदा होणार आहे की जसं पक्षी असतात वेगवेगळ्या प्रकारचे आणि त्यांना जसं उ उडान घेऊन ते पुढे जाऊ शकतात, त्यातनं बरंच काही शिकण्यासारखं आहे. प्लस त्यांना एन्व्हायरमेंटचं कळणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आजकालच्या मुलांना आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या पक्षी आहेत तेच माहिती नाही. ते फक्त आपल्या अर्बन सिटीमध्ये असल्यामुळे त्यांना जास्त ह्याची माहिती नसते. तर त्या दृष्टिकोनातनं आमचा विचार होता की जरा थोडं असं एक एक्झिबिशन ठेवावं जिथे मुलांना माहिती मिळू शकेल आणि प्लस त्यांना त्यांचे चित्र त्याच्यावरनं ओळखता येईल की काय प्रकारचे पक्षी असतात आणि कुठल्या प्रकारचे असतात. ग्रासलँड्स, वेटलँड्स असे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षींच वेगवेगळ्या प्रकारच्या पक्ष्यांची माहिती त्यांना मिळू शकते. आणि वी आर व्हेरी हॅपी, कारण पर्यावरण दक्षता मंडळाने आमच्याबरोबर कोलॅबरेट करून हा उपक्रम आमच्याकडनं पार पाडू शकलो आम्ही. असे बरेच आम्ही करतो, त्यातला हा एक प्रयोग आहे.
बस, thank you.